आज आपण बनवतोय भरपूर भाज्यांचा वापर करून एक हेल्दी आणि टेस्टी व्हेज कटलेटची रेसिपी. त्यासाठी ते बाउलमध्ये मी 3 मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतलेत आणि थंड झाल्यानंतर स्मॅश करून घेतलेत. त्यानंतर इथे बॉईल केलेले मक्याचे दाणे घेतलेत अर्धा वाटी, 1 वाटी किसून घेतलेला गाजर, अर्धा वाटी किसून घेतलेला बीट आणि एक चिरलेला कांदा आणि थोडी कोथिंबीर. तुम्हाला आवडत असेल तर थोडा चिरलेला पुदिना घेतला तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा चाट मसाला, 2 चमचे लाल तिखट पावडर आणि थोडीशी हळद. मिरची पावडरऐवजी हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली तरी पण चालेल. इथे चवीनुसार मीठ टाकून घेते मी आणि हे आता छान मिक्स करून घेते. तर मीठ टाकल्यामुळे भाज्यांना थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे मिश्रणाला घट्टपणा येण्यासाठी इथे मी ब्रेडचं क्रम्स यूज केलं आहे. ब्राऊन ब्रेड, व्हाईट ब्रेड काही वापरू शकता तुम्ही. ब्रेड मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे, बारीक पावडर बनवायची त्याची आणि ते यूज करायचे, त्यामुळे टिक्की बनवायला आपल्याला मदत होईल. आणि या मिश्रणाची आता मी टिक्की बनवून घेते. हे बघा, हे तुम्ही मुलांच्या इव्हनिंग स्नॅक्समध्ये किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, अगदी आवडीने खातील. आणि आता मी हे सगळे कटलेट बनवून घेतलेले आहेत. तर एका बाउलमध्ये 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि हे आता पाणी मिक्स करून आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायचे. तर मी ते थोडे थोडं पाणी ॲड करते आणि एक पेस्ट बनवून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे लम्स वगैरे असतील ते निघून जातील आणि एकदम स्मूथ पेस्ट अशी रेडी होईल. तर झालेले आहे. आणि दुसऱ्या एका प्लेटमध्ये ब्रेडचं क्रम्ब घेतलेलं आहे मी. आता एक एक टिक्की घेऊन आपल्याला पेस्टमध्ये कोट करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने, आणि हे ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे, त्याला पूर्ण व्यवस्थित ब्रेड क्रम्ब लावून घ्यायचे.
त्यामुळे आपण जेव्हा कटलेट फ्राय करू तेव्हा एकदम क्रिस्पी बनेल, सॉफ्ट नाही होणार अजिबात. अशा पद्धतीने रेडी करून तुम्ही फ्रीजरमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता. 2 ते 3 दिवसांसाठी सहज स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे जेव्हा कधी पाहिजे तेव्हा फ्राय करून घ्यायच्या. आता हे रेडी झालेलं आहे, आता फ्राय करून घ्यायच्यात आपल्याला. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी थोडंसं ऑइल घेतलं आहे. पेक्षासुद्धा कमी तेलाचा वापर करून तुम्ही फ्राय करू शकता किंवा मग अजिबात तेलाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये ग्रिलसुद्धा करू शकता. तेल थोडंसं गरम झालं आहे आणि इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप जास्त हाय नाही ठेवायची. आणि इथे मी टिक्की सगळे फ्राय करून घेते. थोडेसे एका साईडने क्रिस्पी झाले की मग टिक्कीला पलटवायचं आहे. हे बघा, झालं आहे आता क्रिस्पी आणि मी एका स्पूनच्या मदतीने पलटं करून घेते त्यांना. हे बघा, बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आणि दुसऱ्या साईडने सुद्धा क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेते. आणि हे झालेलं आहे आता, ते टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल जे असेल ते निघून जाईल. आणि रेडी आहेत आपले व्हेज कटलेट. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.